Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भडगाव तालुक्यातील लोणपिराचे येथील 33 kV sub station अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कार्यालयातून वेळेत दारू मटणाची ओली पार्टी रंगवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता एका प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधीने प्रत्यक्ष भेट दिली असता एका खोलीत संबंधित अधिकारी व कर्मचारी दारूसह मैफिल रंगवत असल्याचे निदर्शनास आले, तर दुसऱ्या खोलीत मटण शिजवले जात होते. प्रतिनिधीला पाहताच अधिकारी कर्मचारी दारूच्या बाटल्या आणि मटणाचा कुकर घेऊन पळ काढण्याचा प्रयत्न करताना कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. ग्रामस्थांनी आरोप केले की या सबस्टेशनवर असे प्रकार नेहमीच घडत असतात. कार्यालयीन वेळेत कामकाज सोडून पार्टीबाजी सुरू असल्यामुळे परिसरातील वीज पुरवठा सुरळीत राहत नाही. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. लोणपिराचे व परिसरातील नागरिकांनी या गंभीर प्रकाराची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे.
दादा, तुम्हाला काय शूटिंग काढायची बाहेरून काढा. काढून घ्या तुम्ही, शूटिंग काढून घ्या तुमच्या पद्धतीने.
एक मिनटं, ऑन कॅमेरा चालू आहे. माझा मोबाईल माझ्या खिशात एक कॅमेरा चालू आहे. मी पत्रकार, train live news, loan substation येथे माझ्या काही कामानिमित्त आलो असता इथे अधिकारी व कर्मचाऱ्यांची दिवसा कामाच्या वेळेस पार्टी चालू असताना मी लाईव्ह बघितलं व मी लाईव्ह शूटिंग घेतो आहे. हा पहा, मला माझ्या भीतीने त्यांनी बोगणे वगैरे पॅक करून घेतले व इथून पळण्याचा प्रयत्न केला. मी दोन कॅमेरे मोबाईल असल्या कारणाने मी लाईव्ह शूटिंग घेते. हे पहा इथून,
ओ नितीन भाऊ,
हे पहा इथून MSEBचे वायरमन माझ्या धाकाने पळ काढताना.
पळणे का तो इथं सट्टे मध्ये आम्ही पळणे काढतो.
हो, तुम्ही सबस्टेशनमध्ये असताना थांबा ना.
नितीन भाऊ कुठे आहे? नितीन भाऊ,
हे लाईनमन रवी महाजन, हे पहा, हे पडत असताना हे पत्रकारांच्या धाकाने पळ काढता इथून. हे सबस्टेशन, हे पहा, मी आता इथे ऑफिसमध्ये आलो आहे. बरं, साहेबांच्या समोर पार्टी चालू आहे. साहेबांनी तुम्हाला परवानगी दिली होती का? ही मटणाची पार्टी चालू आहे इथे.
पार्टी नाही हो त्यांचा.
अहो, ते मटण शिजतंय का नाही? मटण शिजतंय का?
ऐक, एक 10 मिनटात.
फोन करतो मी.
हे ते मटण शिजतंय ना दादा? हो भैया.
हो, ठीक आहे, ठीक आहे. 10 मिनिटात करतो फोन लगेच.
सबस्टेशनला मटण शिजतंय का नाही साहेबांच्या समोर? हो दादा, माझा कॅमेरा ऑन चालू आहे, लाईव्ह चालू आहे, तिकडे सेव्ह होतं आहे जिल्ह्यावर.
ऑपरेटरांना बोलावं द्या.
पहा, या उत्तर देण्यास टाळाटाळ करत आहेत. मी समोर लाईव्ह शूटिंग घेतोय. हे सबस्टेशन माझ्या धाकाने तिकडे मशिनरीकडे पड काढला यांनी, त्यांना चेहरा दिसू देत नाही ते. हे पहा, हा MSEBचा पूर्ण पूर्ण परिसर. इथे माझ्या कानावर बऱ्याच वेळा येत होतं, इथे पार्ट्या झाला. हे बघा, मी जिथून स्टार्टला शूटिंग घेतली तिथून बोगणे, मटनचे बोगणे सर्व गायब झालं आहे. हे पहा, इथे पूर्ण सर्व विजवलं गेलं, मटणाचे कुकर घेऊन पसार झाले इथून. हा पहा, इथे त्यांनी रेड टाकून वायर वगैरे केबल जमा केलेला हॉल, इथेच त्यांच्या मटणाच्या पार्ट्या चालतात. हे पहा, ते मटण शिजवण्यासाठी आणलेलं बोगणं त्यांनी माझ्या धाकाने इथून दारूच्या बाटल्या ही लपवल्या. हे पहा, हे चाकण्याचे शेंगदाणे, फुटाणे, सिगारेट ओढण्याची माचीस, हे सर्व काही साहेबांच्या आशीर्वादाने हे चालू होतं इथे. आणि इथे असंच कायमस्वरूपी चालतं. इथे दिवसा खंडणी जमा करायची. ते सोलंकी सर म्हणून आहेत, भडगाव तालुक्याला लोण पिराचे येथे कनिष्ठ अभियंता म्हणून त्यांची पद आहे. इथे शेतकऱ्यांकडून पैसे घ्यायचे व त्यांना लूटमार करून त्यांचा एन्जॉय करायचा. मी पहिली शूटिंग घेतली ती संपादकाला टाकल्यानंतर त्यांनी इथून पड काढला, साहेबांनी पड काढला. हो भैया, मधून दरवाजा खोला तो.
हे काय इकडून उघडा आहे ना.
बरं चालेल. हे पहा, साहेबांनी फॅनसुद्धा बंद केला नाही. माझ्या धाकाने मी आल्याबरोबर त्यांनी पड काढला. इथे या खुर्चीवर बसतात सोलंकी सर, कनिष्ठ अभियंता आहेत ते. दिवसा ते म्हणजे ते कधीही कामावर जात नाही, इथे एन्जॉय करतात, शेतकऱ्यांकडून पैसा जमा करून दारू पितात. इथे सर्व साहेबांच्या अधिकाराखाली चालतंय. पहिली शूटिंग मी साहेबांचा फोटो शूटिंग घेऊन इथे पार्टी चालू होती, पण मला पाहत त्यांनी बोगणं घेऊन पड काढला.
हे साहेब माझ्याशी अरेरावी करायला लागले. हे म्हणे तुम्ही बोगणाचा कुकरचा फोटो का काढताय, त्याचा व्हिडिओ का येत आहे? हे पहा, यांचा स्पष्ट चेहरा बघा. हे साहेब मला अरेरावी करायला लागले. त्यांचं नाव मला माहीत नाही.
या बातमीत तेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.